तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग हा तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलं असेल की काय आहे ते. ॲक्च्युली काल रात्री आम्ही आलो लोणावळ्याला. आम्ही म्हणजे मी आणि माझे मित्र आलेत. तेव्हा तिथे सर्व त्या साईडला तिथे सर्व आहेत. सो आता आम्ही चाललो आहे तुंगीला, मीन्स किल्ल्यावर चाललो आहे ट्रेकिंगला. आजचा हा डेली ब्लॉग असेल, म्हणजे डेली ब्लॉगचा काय एकच दिवसाचा ब्लॉग आहे. आणि बघूया पुढे काय काय होते ते. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आता सध्या तरी आम्ही सोन्याच्या मामाच्या कॅम्पिंगला आलो आहे. कॅम्पिंग म्हणजे ही बघा कॅम्पिंग हे इथे जेवणासाठी आहे, ते तिथे टेंट्स लावले, टेंटमध्ये आम्ही राहतोय. आणि इथे पोहायला जायला रस्ता आहे. आणि ह्या साईडला इथे वर किल्ला आहे. तर आम्ही चाललोय किल्ल्याला आता ट्रेकिंगला. पुढे बघूया काय काय करायचं आहे ते. पोहायला पण जायचं आहे आणि आज रात्रीचे पण व्हिडिओ येतील, मस्ती करायचे वगैरे वगैरे सर्व. तर let's see, बघूया. मी तुम्हाला सांगतो कोण कोण आहे ते आपल्यासोबत. पुढे कंटिन्यू करा. आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि मी असं आहे, हे बघा, हे सर्वजण असे उभी आहेत.
हा हा
हा इथे आहे तो कैवल्य आहे,
तो तिथं त्याला तो बोलतोय
हा प्रतीक,
को ड्रायव्हर किधर है मेरा?
हाय गाईज, welcome.
चिकन मसाला पण नाही, तो बोलतो चिकन मसाला पण नाही, बार्बेक्यू कोणता मसाला, त्याला नाव घेता येत नाही.
ह्याला बघितलं असेल.
तर मी बोललो आता जाऊ
हा जेनजी,
जेनजी.
ए
दे.
ए आचारी,
पोह्यात मीठ जास्त आहे.
हा प्रेम, गेल्या वर्षी सारखा सेम छपरी.
भाई गुड्डू, सोनू.
हा
आमच्याकडनं एक आहे बाबा, एक हा हा परफॉर्मन्सर आहे, तो गिटार बिटार वाजवतो.
हा स्पॉन्सर आहे आमचा, संस्थापक,
आणलंय गिटार पण आणलंय बाबा मुंबईवरनं.
सं सं संस्थापक. आणि हा ऋषी.
संध्याकाळी ते आहे ना, ते आहे ना त्यांच्यासाठी आवा आवाज
ए गुड्डू कुठे आला?
कॅम्प मध्ये.
गिटार.
गुड्डू भाई कुठे गेला? ए गुड्ड्या, गुड्डू टेंट मध्ये भाई काम करते काहीतरी. ए गुड्ड्या, ए तुझ्या आईला गेलोस ना. काय घेतोय काय? झालं काय? कसल्या चैनी लावतस?
मग भाई झाकून ठेवायचं असं.
ठेवलंच झाकून.
यस, आता बघतो सगळं वाकून काय.
<laughs> हा गुड्डू आहे
पहिल्यांदा नाही.
भाई, शिव्यांना बीप करायला लागेल आता.
पनवेल जाना है, पनवेल जाना है.
चला चला, भेटू परत. आता चाललोय fort ट्रेकिंग.
हे कुठं ठेवलं तू?
काय कचरा?
कचरा कुठं टाकलास तू?
होय अध्यक्ष.
अध्यक्ष अध्यक्ष नाही बाबा, गरीब माणूस आहे.
भाई साहब व्ह्यू बघा यार. ही लोक इथे थांबलेत आणि आपल्याला तिथे वर जायचं आता. ए काय शुभम सर, कसं वाटतं ऑफ रोड?
तिकडं बघ भाई, तिकडं बघ.
ए
ए काय
ए बुलेट बुलेट, ए मसोबा उठ साईडला.
बुलेट.
ए बंदा,
नको फोटो काढू.
ए हळू.
One hour later.
Bottle carry नाही करायची म्हणून बॅगा आणल्या त्याच्यामध्ये ठेवा ना.
कुठे आणले? कोणी आणले?
ए ब्लॉगर
आता एकमेकांना एकमेकाच्या कॅमेऱ्यात पकडा भाई.
ए कोलॅब.
एक पुढे एक मागे राहा.
इथपर्यंत आणता आणता वाटेल रे.
हा ना. अरे इथून त्या काही
ए गुड्डी सास फुलते रुको.
हा ना.
ए गुड्ड्या
बोल.
कैवल्या पंपाची सोडायला.
लहान वेळ बोलू नका तर इथं. काय बोललो तो, काय बोललो?
हे सोनू मस्त बनवलंय रे.
हा, मग बोल.
गाईज व्ह्यू बघा. क्या हुआ, कैसा लग रहा है? हे इथे हनुमंताचं मंदिर आहे. तिथे How do you feel now?
Great.
हे प्रथम मग किती शॉर्ट मध्ये उभा आहे शिड्यात म्हणून.
होय, होय, होय. आरामात ये, आरामात. आरामात ये, थांबून थांबून.
माझा येतो तो.
ही गावची पोरं.
हे बघ.
नाही होय, गावची पोरं इथली, सारखी पावसाची आहे. बॉटल पास कर. चला, त्यांना त्यांना जाऊन दे ना खालती.
त्यांना जाऊ दे.
इथे
या या तुम्ही या.
जा वर जा, वर जा, वर जा डायरेक्ट वरती.
ये ये इथे बाजूला.
एवढी पोरं थोडी मावणार इथं.
ये इकडे.
चला चला इथून चला पुढे, चला पुढे, चला जास्त आहे.
चल ना.
इथं जागा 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 थांबू नका, चला इथं जास्त थांबू नका. बोल ना. हॅलो. यार हे का नाही यांना उतर उतर हे जरा थोडंसं पायाला थोडंसं हे झालं ना, त्यामुळे हळूहळू
आखरी पडाव.
आवाज ब्रेक होतोय. बरं बरं ठीक आहे.
बोल ना. सॉरी बोल. हा भाई जिरवली चल.
काय Diptesh? हा, आमची जिरली.
हे हळू. हा
आता बस भाई.
गाईज, हा गाड्या
आमची जिरली.
आमची जिरली.
काय झालं?
हे सोनं अजून किती चढाई आहे रे?
खूप आहे.
हाय
आताशे थर्टी पर्सेंट झाले.
आई
अजून पहिला टप्पा ना आता येईल. आता दरवाजा येईल.
नाही भाई, जो गड चढेल आणि उतरेल ना भाई तो खरंच फिटनेस वाला, शपथ. तर गाईज फायनली आपण महादरवाजापाशी पोहोचलो.
अभी तीन स्टेप है, तू बाद में देखा रहेगा ना तो ऐसा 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 मतलब स्टेप है ना. अभी फर्स्ट फर्स्ट स्टेप अभी आएगा, ये फर्स्ट स्टेप है.
आता किती जाते?
फिर उधर से फिर ऐसा जाएंगे हम लोग, उधर पूरा उधर तक जाना है. जो हम लोग गाड़ी लाए ना, हा? तो तिथंच आहे आता याच्यात किचन मध्ये.
काय मला ब्लर ब्लर का दिसतो तुमच्या आईला चष्मा नाही घातला.
आणि तो दुसरा पेज
हा हा.
दिसतो.
मोठा मोठा. हा.
ते दाणे दाणे आहे ना.
सिक्युरिटी
एंट्री नो एंट्री म्हणजे कोण आहे?
हा, कोण कोण आलाय कोण कोण नाही बघायला.
कोण कोण नाही, काय नाही, हे सगळं इथं असायचं.
डास झालं ते.
काय काय टायमाला इथे ते वाजवाय बिजवायला पण ठेवायचे ना, कोण कोण ना हे महाराज वगैरे येत असेल तर.
हा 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 हे पण असायचे.
सोनिया गडावर महाराज आलेले.
हा.
ती आपण इथं फोटो काढा मस्त एक काढू.
अरे भाई, येताना का?
आता आपण हो या दरवाजातून चढून, हो या दरवाजातून चढून वर आलो आणि आपल्याला सध्या तरी जायचं तेव्हा त्या तिथे वर. आणि हा असा रस्ता आहे आणि हा भाई व्ह्यू, काय व्ह्यू आहे भाई. चला जाऊया आपली मंडळी, चला जाऊया आपली मंडळी पुढे गेलेत. इथून त्या साईडला पण एक सुळक आहे, तिथे पण बघायला. आणि हा बघा हा पठार आहे अख्खा. हा बघा हा इथे मंदिर आहे कोणत्या तरी देवीचं, जाऊन बघूया कोणत्या देवीचं मंदिर आहे ते. यार आई शपथ सांगतो, खूप सुंदर गड आहे. चढाई हाय, घामटा काढला भाई ह्या गडाने.
जर का मोठे घेते.
इथे काय जे इथे काय ते पाण्याचं टाक आहे हे बघ. आणि या साईडचं कचेरीचे जोते आहेत, मला पण नाही माहिती काय असतं ते कचेरीचे जोते. तिथे माहिती लिहिली आहे तिथे.
तर काय फायनली अजून हा स्टेअर्स चढायचे चढायचे नाही, मग ठीक आहे. ये
आठव जरा फक्त बघू दे.
आमच्या मम्मीलाच पाठवतो.
हाय गाईज, हा समोर दिसतोय तर हा फायनल पॉईंट आहे आणि इथून व्ह्यू बघा, इथून पूर्ण व्ह्यू येतोय. इथून आपण असं चढून आलोय. तो तिथे पण एक पॉईंट आहे समोर दिसतो तो. आणि तेव्हा तिथे खाली आम्ही गाड्या पार्क केल्यात. I don't know दिसतंय की नाही, कारण की आणि हे समोर दिसतंय ते पवना डॅम आहे. हे पूर्ण ह्या साईडला ते पवना डॅमच आहे. भाई साहब काय व्ह्यू आहे. हा
किल्ला फिरायला भावांनो या, एक नंबर मज्जा आहे, या नक्की.
हा बघ गरिबांचा सलमान खान. भाई साहब काय व्ह्यू आहे बघा. ह्या साईडला अख्खं पवना डॅम आहे. चल रे. अरे दिसतंय काय रे? का
कुठून चावलं रे याला?
काय आलं गुड्ड्यावर?
हा?
काय आलं?
अरे भाई, प्रतीक फोटो काढत होता, फोटो पोहोचासाठी उभा आहे रे, कुठेतरी तो चप करून चावले.
<laughs> हा मग काय बोलतोय, आतमध्ये गेला याच्या. हे प्रिंगल्स
याच्या आतमध्ये गेला. शुभम आहे ना, प्रतीकचा फोटो काढतो, शुभमला चावली फोटो काढून फोटो पण. अरे चल ना. हा.
हा, मोरगिरी लागतो ना त्याला तुंग लागतो. जर तू लोणावळ्यातून आलास ना तर मोरगिरी लागतो ना, तर तुंग ना तर तिकोना लागतो.
असा हा
आणि लोहगड तर पहिलाच आहे.
लोहगड तिकडनं तिकडनं येताना लोहगड पडतो आणि इकडनं पाटणा येताना आहे ना मोरगिरी पहिला.
हा, मोरगिरी पहिला लागतो. तर काही चला आता तुंगीवरून खाली उतरूया. भाई साहब व्ह्यू बघा. बेसिकली आम्ही आलेलो काल रात्री, बट काल रात्री थांबलेलो सोनूकडे, कारण की नंतर तिथून मग इथे आलो होता तुंगीला. आणि आता किल्ला चढतोय, सकाळी उठलो पण लेट. तर बघूया पुढचा प्रवास काय काय होतोय, कारण की उद्या निघायचं आहे परत मुंबईला जायला नाईन टू फाईव्ह जॉबसाठी. यार हे कधीतरीच बघायला भेटतं बघा यार. आणि आम्ही सर्व आले क्रॉक्स घालून, कारण की किल्ला वगैरे करायचा असं काय हेच नव्हता, हां म्हणजे ठरवलंच नव्हता, असंच रँडमली दरवर्षीसारखी ट्रिप करतो आणि काही ना काहीतरी. भाईसाहेब ह्या किल्ल्याने रग जिरवली भाई, किती चढाई होती. चला आता केळ्यांची पानं नाही. चला पुढे भेटू.
One hour later.